मकर राशी तीन जानेवारी पौर्णिमेपासून ते संक्रांतीपर्यंत या तीन ठिकाणी अजिबात जाऊ नका, नाहीतर मोठे कांड होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. तीन जानेवारीची पौर्णिमा मकर राशीसाठी केवळ एक चंद्रस्थिती नाही, तर ती एक स्पष्ट चेतावणी आहे. या पौर्णिमेनंतर सूर्य संक्रांतीकडे वाटचाल करत असताना शनी, मंगळ आणि चंद्र यांचे असे ताणलेले योग तयार होत आहेत, जे मकर राशीच्या आयुष्यात अचानक उलथापालथ घडवू शकतात. हा काळ बाहेरून शांत दिसत असला तरी आतून अस्थिरता, गैरसमज, चुकीचे निर्णय आणि अनावश्यक संघर्ष निर्माण करणारा आहे. मकर राशीचा स्वभाव संयमी, जबाबदार आणि सहनशील असतो. पण याच काळात ग्रहस्थिती मकर राशीला त्यांच्या मर्यादांबाहेर ढकलण्याचा प्रयत्न करते. जे टाळायला हवं तेच करावंसं वाटतं आणि जे शांततेसाठी गरजेचं आहे ते दुर्लक्षित होतं. त्यामुळे हा काळ काहीतरी मोठं घडणार अशी भीती निर्माण करणारा नाही, तर कुठे चुकू नये याची आधीच दिलेली सूचना आहे. जर या काळात योग्य ठिकाणी मौन पाळलं, चुकीच्या ठिकाणांपासून अंतर ठेवलं आणि भावनांवर नियंत्रण ठेवलं, तर मोठं संकट सहज टाळता येऊ शकतं. पण जर इशाऱ्यांकडे दुर्लक्ष केलं, तर छोटासा प्रसंगही मोठ्या कांडात बदलण्याची शक्यता निर्माण होते. म्हणूनच या लेखात दिलेले मुद्दे अत्यंत गांभीर्यानं समजून घेणं मकर राशीसाठी आवश्यक आहे. एक. वादग्रस्त, राजकीय किंवा सत्ता संघर्ष असलेली ठिकाणे, अत्यंत धोक्याचा काळ. तीन जानेवारी पौर्णिमेनंतर मकर राशीवर शनीचा प्रभाव अत्यंत कठोर स्वरूपात जाणवतो. शनी हा न्याय, नियम, कायदा आणि कर्माचा ग्रह असल्यामुळे या काळात मकर राशीच्या लोकांचे प्रत्येक शब्द, प्रत्येक कृती बारकाईनं तोलली जाते. राजकीय सभा, ग्रामसभा, सोसायटी मीटिंग, ऑफिसमधील वरिष्ठांशी वादग्रस्त चर्चा, कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन किंवा जिथे अधिकार आणि अहंकाराचा संघर्ष असतो अशी ठिकाणे या काळात विशेषतः टाळली पाहिजेत. या काळात मकर राशीच्या लोकांचा आवाज चुकीच्या अर्थाने घेतला जाऊ शकतो. तुम्ही सत्य बोलत असलात तरी ते इतरांना टोचणारे, आव्हान देणारे किंवा अपमानास्पद वाटू शकते. त्यामुळे छोटा गैरसमज मोठ्या वादात बदलू शकतो. काही प्रकरणांमध्ये बदनामी, चौकशी, नोटीस, वरिष्ठांची नाराजी किंवा कायदेशीर गुंतागुंत निर्माण होण्याची शक्यता निर्माण होते. विशेषतः हे लक्षात ठेवा की या काळात माझा संबंध नाही असं म्हणत एखाद्या प्रकरणात पडणंही धोकादायक ठरू शकतं, कारण ग्रहस्थिती मकर राशीला इतरांच्या चुका आपल्या माथी येण्याची परिस्थिती निर्माण करू शकते. म्हणून कोणाच्याही बाजूने उभं राहणं, साक्ष देणं, मध्यस्थी करणं किंवा वाद मिटवण्याचा प्रयत्न करणं सुद्धा टाळणंच शहाणपणाचं ठरेल. दोन. दारू, नशा, पार्ट्या आणि बेफाम खर्च होणारे ठिकाणे स्वतःच्याच हातून संकट ओढवू शकते. पौर्णिमेनंतर चंद्र मकर राशीच्या मानसिक स्थैर्यावर थेट परिणाम करतो. या काळात भावनांवर नियंत्रण राहत नाही, मन अस्वस्थ होतं आणि क्षणिक आनंदासाठी घेतलेले निर्णय पुढे मोठी किंमत वसूल करतात. बार, क्लब, पार्ट्या, मित्रांच्या अतिरेक असलेले भेटी, नशेचे कार्यक्रम किंवा जिथे पैशांचा आणि भावनांचा ताळमेळ सुटतो अशी ठिकाणे मकर राशीसाठी अत्यंत अपायकारक ठरू शकतात.
या काळात मकर राशीच्या लोकांकडून अशी चूक होण्याची शक्यता जास्त असते जी त्यांच्या स्वभावातही नसते. चुकीची भाषा वापरणं, गैरसमज निर्माण करणं, एखाद्याशी वाद घालणं, चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं किंवा गरजेपेक्षा जास्त खर्च करणं हे सगळं पुढे मोठ्या समस्यांना जन्म देऊ शकतं. काहींसाठी हा काळ आर्थिक नुकसान, नोकरीतील अडचणी, कुटुंबातील वाद किंवा प्रतिष्ठेला धक्का देणाऱ्या घटना घडवू शकतात. विशेष धोका असा की या काळात केलेली चूक एकदाच झाली म्हणून संपत नाही, तर तिचे परिणाम संक्रांतीनंतरही बराच काळ भोगावे लागू शकतात. त्यामुळे या काळात मौजमजा, पार्टी किंवा भावनांच्या भरात घेतलेले निर्णय पूर्णपणे टाळले पाहिजेत. शांत, मर्यादित आणि नियंत्रित जीवनशैलीच मकर राशीला या काळातून सुरक्षित बाहेर काढू शकते. तीन जानेवारी पौर्णिमेपासून संक्रांतीपर्यंतचा काळ मकर राशीसाठी परीक्षा घेणार आहे. ही परीक्षा ताकदीची नाही तर संयमाची आहे. तुम्ही किती शांत राहता, किती वाद टाळता आणि किती वेळ योग्य निर्णय पुढे ढकलू शकता यावर पुढील काळ ठरणार आहे. या काळात प्रत्येक प्रतिक्रिया देणं आवश्यक नाही, प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं नाही आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लगेच द्यायलाच हवं असंही नाही. वादग्रस्त वातावरण, नशेचे ठिकाणे आणि धोकादायक प्रवासापासून दूर राहिलात तर नशीब तुमच्या बाजूने राहील, कारण ग्रहयोग संकट निर्माण करण्यासाठी नाही तर तुम्हाला वेळेआधी सावध करण्यासाठी आलेले आहेत. संक्रांतीनंतर परिस्थिती हळूहळू स्थिर होईल, निर्णय अधिक स्पष्ट होतील आणि अडकलेली कामं मार्गी लागायला सुरुवात होईल. म्हणूनच या काळात शांत रहा, नियम पाळा, अनावश्यक जोखीम घेऊ नका आणि स्वतःच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. मोठं कांड होण्याची शक्यता टाळता येते, फक्त योग्य वेळी थांबता आलं पाहिजे. हा काळ संपल्यानंतर तुम्हाला स्वतःच कळेल की संयम हा तुमचा सर्वात मोठा विजय ठरला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.